आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की किती वेळ झालं पाहिजे, शारीरिक संबंध किती वेळा झाला पाहिजे किंवा सेक्सचा टायमिंग किती असला पाहिजे. ओके, तर एखादी स्त्री किती वेळात समाधानी होऊ शकते आणि सर्वसामान्य शारीरिक संबंध म्हणजे सेक्स टाईम किती वेळ झाला पाहिजे? बऱ्याच पुरुषांच्या मनात हा प्रश्न पडतो की नेमकं आपल्याला शारीरिक संबंध किती वेळ करायचे, 1 तास, 2 तास का 3 तास? बरोबर आहे ना? असे बरेच सण आता ज्यांना काही नॉलेज नाही, माहिती नसतं, तर अशांना बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की आणि ह्याचं उत्तर आपल्याला आपण कोणाला विचारू बी शकत नाही आणि एकच सांगू शकता डॉक्टर, पण त्यांच्याकडे तर आपण जात नाही, डॉक्टरांकडं जायला वेळ नसतो. मग अशाच लोकांसाठी आपला चॅनल आहे Anita Punekar. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला इकडे सर्व शारीरिक नाही का शारीरिक गोष्टीविषयी नॉलेज देण्याचं काम मी करत आहे. तर आणि हे नॉलेज तुम्हाला इथे भेटेल, फक्त तुम्हाला नॉलेज घ्यायचं आहे इथून. ओके. <laughs> तर विषय काय आहे आपला की शारीरिक संबंध याचा टायमिंग किती पाहिजे आहे आणि हे सगळं तुम्हाला छान प्रकारे व्यवस्थित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला आता आपण विषयाकडे, मुद्द्याकडे मेन वळूया की आता नेमकं स्त्री आणि पुरुष जेव्हा शारीरिक संबंध करतात, गर्लफ्रेंड धरा, बॉयफ्रेंड धरा, एक स्त्री आणि पुरुष, तर यांचा ॲक्च्युलीमध्ये टायमिंग किती टायमिंग पाहिजे आणि तेवढ्या टायमिंगमध्ये एखादी स्त्री सॅटिस्फाय होण्यासाठी किती वेळ, स्त्रीला किती वेळ लागतो आणि पुरुषाला किती वेळ लागतो, तर ह्याची तुम्हाला सविस्तर आज माहिती मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता बघा, सर्वसामान्य बघितलं तर बायकांचा आणि पुरुषांचा समाधानी होण्याचा टायमिंग वेगळा आहे. आता पुरुषांना म्हटलं तर एक 5 ते 7 मिनटं बाद झाली. 5 ते 7 मिनटं हा नॅचरल आणि नैसर्गिक टायमिंग आहे. ह्याच्यापेक्षा पण जास्त असू शकतो, असं काही नाही. जर नाही का त्या व्यक्तीचं नाही का जरा जास्तच त्याला नाही का, म्हणजे जास्तच त्याच्यात शारीरिक संबंध करण्याची वगैरे इच्छा किंवा एखादा असू शकतो ह्याच्यापेक्षा पण जास्त, पण नॅचरली 5 ते 7 मिनटं ह्या नॅचरली आहे. आणि ह्याच्यापेक्षा म्हणजे कमी असेल तर प्रॉब्लेम असू शकतो. हा तर एवढा नॅचरल आहे, त्याच्यामुळं हा सर्वसामान्य टायमिंग आहे, त्याच्यामुळं ह्याच्यात तुम्हाला काही टेन्शन घेण्याची आणि डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाही. आता हा तर झाला पुरुषांचा. तुम्ही म्हणसाल आता स्त्रियांचा किती टायमिंग आहे, मग स्त्रियांना किती वेळ लागतं? तर स्त्रीचा टायमिंग साधारण बघा, पुरुषांचा 5 ते 7 मिनिटं नॅचरल सांगितलं तुम्हाला, ह्याच्यापेक्षा पण जास्त असू शकतो, पण कमी असेल तर प्रॉब्लेम असतो ह्याच्यापेक्षा पण खूपच. हा बाबा, बांगड्या लागायच्या मला माझ्या. आणि मग स्त्रियांना साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात. तुम्ही म्हणसाल आता कसं मग पुरुषांचा एवढा कमी, स्त्रियांचा जास्त, तर असं काही नाही. स्त्रियांचा पण तुम्हाला स्त्रीला आधी उत्तेजित करायचं, त्यांच्यावर फोर प्ले खेळायचं आहे. फोर प्लेसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. हे फोर प्ले म्हणजे काय? फोर प्ले म्हणजे नाही का, फोर प्ले म्हणजे शारीरिक संबंध बनवायच्या आधी करायची कामक्रीडा खेळ. आता स्त्रियांची इंद्रिय आहेत वर, म्हणजे नाही का, पुरुषांचे जसे बाहेर आहेत शिसणं, तसं स्त्रियांचे आतमध्ये आहेत इंद्रिय, योनी योनी वगैरे, तर नाही का. तर आधी तुम्हाला फोर प्ले वगैरे, स्त्रियांना जास्त फोर प्ले आवडतं, त्याच्यामुळं फोर प्लेमध्ये जरी त्यांचे गेले 20 मिनटं वगैरे, 20 मिनटं जरा 25 मिनटं तर, आणि त्या उत्तेजित झाला, मग पुरुषाचं बी शेवटच्या म्हणजे दोघं पण समाधानी होऊ शकतात. तुम्ही म्हणसाल <laughs> हे कसं काय, तर ह्याच्या आधी तुम्हाला फोर प्ले करायचं आहे, तर तुम्ही एखाद्या स्त्रीला चांगल्या प्रकारे समाधानी करू शकतो. जर तुम्हाला म्हणजे डॉक्टरांकडे ह्याच्यामध्ये आयुर्वेदिक पण डॉक्टर असतात, आयुर्वेदिक पण औषधं घेऊ शकता, आयुर्वेदिक पण ट्रीटमेंट चालू करू शकता, कारण आयुर्वेदिकमध्ये पण खूप छान रिझल्ट आपल्याला. आणि काही म्हणजे हे नाही ना रिस्की का, म्हणजे रिस्क तर ह्यात पण नसतीच, पण आयुर्वेदिकमध्ये सगळे नॅचरली जडीबुटी आपल्या पहिल्या काळापासून जास्त आयुर्वेदिक गोष्टींकडे लोक भर देतात. तर ह्याच्यासाठी पण नाही का बरेच आता ते स्टॅमिना वाढवण्यासाठी वगैरे बरेच आयुर्वेदिक औषधं मिळतात. आता ते तुम्ही हे पण माहीत असेल तुम्हाला, <laughs> हा ताकद वाढवण्यासाठी. तर आपल्या चॅनलचा उद्देश फक्त नॉलेज देण्याचं आहे. तर कुणाच्या भावना वगैरे आपल्याला नाही दुखवायच्या. यातून फक्त आपण एक चांगलं नाही का एक आपल्या भाषेमध्ये, कारण जास्त असे चॅनल आहेत ते हिंदी, इंग्लिश आणि आपल्या भाषेमध्ये व्यवस्थित समजावून मी सांगण्याचा प्रयत्न करते. आता हे नॉलेज तुम्ही म्हणचाल मला पण, मी पण हे नॉलेज घेते चांगलं, पहिल्यांदा स्वतः चांगलं व्यवस्थित स्टडी करते आणि मगच तुमच्यापर्यंत मी बरोबर योग्य ती माहिती पोचवत असते. आता बरेच असे औषधं वगैरे आहेत आणि मेन म्हणजे योगासनं वगैरे, योगा पण आहे. योगा अभ्यास वगैरे करून पण तुम्ही तुमचा स्टॅमिना वगैरे वाढवू शकता. आणि कमीत कमी असेल तर मग याला उपचार करणे खूपच गरजेचं आहे. योगासने, आयुर्वेदिक तुम्हाला सगळ्या प्रकारचे सांगितलेत मी, किंवा डॉक्टरांकडे पण तुम्ही दाखवू शकता चांगल्या. आणि नक्कीच ट्रीटमेंटने, आता ट्रीटमेंटने नक्कीच फरक पडतो. पण 5 ते 7 मिनटं तर कमीत कमी शक्यतो पाहिजेच. नसेल तर खरंच तुम्हाला डॉक्टरांकडे दाखवायची गरज आहे. लाजू नका, काही नका, दाखवणे इम्पॉर्टंट आहे. चॅनलला नाही का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. आणि यात लाजण्यासारखं काहीच नाही. आपली जसे शारीरिक खाणं पिणं आपल्याला तसंच शारीरिक गोष्टीची पण माहिती पाहिजे. आणखी काय तुमच्या समस्या वगैरे काय म्हणजे शंका असतील, एखादा प्रश्न शारीरिक विषय, तर तुम्ही कमेंट करू शकता. नक्कीच तो जर मला आवडलं टॉपिक तर त्याच्यावर नक्कीच तुम्हाला योग्य माहिती देण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलमध्ये फक्त आपण नॉलेज, माहिती लोकांपर्यंत एक योग्य माहिती पुरवण्याचा प्रयत्न करतो. तर कुणीही गैरसमज करू नका, यात असं काही घाण काही नाही. काही लोकांना म्हणजे असं ठेवतात मागे नावं, पण मग तुम्हाला ते असे उघडे वागडे कपडे घातलेल्या नाही का, त्यांच्या विरुद्ध तुम्ही का आवाज उठवत नाही? अर्धनग्न वगैरे असतात अर्धे, तर तिथं तुम्ही गप्प बसता, तिथं तुमची, कारण तिथं तुमची डाळ शिजत नाही. पण एखादी सर्वसामान्य व्यक्ती जर एक नाही का काहीतरी चांगला टॉपिक जो सर्व म्हणजे माहितीविषयक आहे शरीराच्या, त्याच्यावरच तर सर्व म्हणजे असतं जीवन अवलंबून एखाद्या व्यक्तीचं लाईफ, तर त्याच्याविषयी एक चांगलं नॉलेज देत असेल तरी लोकांना काही काही म्हणजे व्यक्ती जरी पुढे चालली तर त्याला मागं कसं वडायचं आणि त्याची बदनामी आणि त्याचं नाव कसं खराब करायचं हे माहिती असतं. तर जाऊ दे, अशा लोकांकडे असे खूपच लोक भेटतात. आपल्याला जर पुढं जायचं असेल तर अशा लोकांना दुर्लक्ष नक्कीच केलं पाहिजे. आणि आता तुम्हाला जर कोणाला असे म्हणजे काही मनात शंका प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, त्याची मी तुम्हाला योग्य ते माहिती देण्याचा माझ्या पद्धतीनं आपल्या भाषेत प्रयत्न करेन. ओके, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. एखाद्या जर पुरुषाची पार्टनर त्याला म्हणली चल माझ्याबरोबर 20 मिनटं तुला करायचं आहे, तर एखाद्या पुरुषाला टेन्शन येईल 20 मिनटं म्हटल्यानंतर, स्ट्रेस येईल त्याला. तर असं 20 मिनटं वगैरे अशक्य आहे. कारण 20 मिनटं हा जर पहिल्यांदा जर तुमचं शारीरिक संबंध होऊन दुसऱ्या वेळेस जरा टायमिंग वाढू शकतं, कारण जोपर्यंत तुम्हाला फिलिंग येणार नाही. फिलिंग आल्या तर जास्तीत जास्त 5 ते 7 मिनटंच टायमिंग चालू शकते. म्हणजे आता जास्त बी चालू शकते तुम्हाला सांगितलेलं आहे, पण 5 ते 7 मिनटं नॅचरल आहे. आणि आता जर तुम्हाला सांगते, म्हणजे हा आता महत्त्वाचा पॉईंट आहे, हा ऐका. जर एखाद्या पुरुषाचं फोरप्ले करतानाच जर गळलं, तिथंच शीघ्रपतन झालं, तर त्याला तो नाही का तो आजार असू शकतो. तर ह्यासाठी तुम्हाला किंवा स्त्रियांच्या योनीत टाकल्या टाकल्या लगेच जर गळत असेल तर त्याला शीघ्रपतन म्हणू शकतो आपण. शीघ्रपतन म्हणजे लगेच गळणं, लगेच माणसाचं डिस्चार्ज होणं, वॉटर पडणं. पाहता जाऊ दे, सगळं मराठीत सांगितलं थोडक्यात. <laughs> लगेच माणसाचं पाणी जर गळत असेल तर मग त्याला एक आपल्या मराठी भाषेत म्हटलं तर शीघ्रपतनच म्हणतात असं. तर लगेच मग त्याला काहीतरी ते प्रॉब्लेम असू शकतो. तर तुम्ही एका चांगल्या सेक्सॉलॉजिस्ट तज्ज्ञ डॉक्टरांची लवकरात लवकर भेट घ्या आणि हा तुमचा प्रॉब्लेम दाखवा. कारण आता मेडिकल खूप पुढे गेलेलं आहे, प्रत्येक गोष्टीवर उपचार आलेला आहे. नक्कीच गोळ्या औषधाने तुम्हाला फरक पडतो. असं जर प्रॉब्लेम असेल तर तुमच्या पार्टनरला तुमच्यापासून मग हे मिळणार नाही, सुख समाधान, सॅटिस्फाईड पण होणार नाही, मग तुमच्यात भांडणं होणार आणि कदाचित त्या गोष्टी डिवोर्सपर्यंत पण जाऊ शकतात. आणि मग एक नाही मग दुसरी केली, दुसरी पण मग सगळ्यात त्यापेक्षा आपला स्वतःचा जर प्रॉब्लेम जर हा लवकरात लवकर तुम्हाला कळलं तर तुम्ही उपचार करून आहे त्या वेळी नाही का पार्टनरबरोबर चांगलं राहू शकता आणि तुम्हाला पण कळेल की आपल्यात नेमका काय प्रॉब्लेम आहे. तर 5 ते 7 मिनटं हा नॅचरल आहे, नॅचरल आहे. आणि ह्याच्यापेक्षा जर कमी वेळात तुम्ही जर डिस्चार्ज होत असाल लवकर, तुमचं जर वॉटर गळत <laughs> वॉटर पाणी जर पडत असेल ह्याच्यापेक्षा कमी वेळात, तर तुम्हाला डॉक्टरांकडे दाखवण्याची गरज आहे. ओके.